साहब चला रहे हैं, मशीन चला रहे हैं नया ड्राइवर साहब, खेत मालिक हैं। मशीन दे रहे हैं चलाने के लिए। नया ब्लॉग में आपका स्वागत है। बस निकालो। देखिए बकेट कैसे बंद बंद कर दे रहे हैं। बकेट सीधा रख करके दबाएंगे जब भी आएगा। ये अभी सही से मशीन चला रहे हैं। इधर ही गिरा दो। ये बकेट कैसे बंद करके खोल रहे हैं।
आज सकाळी जरा लवकरच काम चालू केले, आठ वाजता चालू करावं म्हटलं. पहिल्यांदा मी चालवले अर्धा तास, आता हे चालवायला लागले भैया. म्हणजे मी पण शिकायला लागलो, एवढं काय लय अवघड नाही आहे, शिकायला लागलो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी पण काम केलं आहे पहिल्यांदा. चला तर आता पुढं आपल्याला जायचं जुनोनीला, इथलं काम झालंय, चालू केलंय, जायचं आता.
आज थंडी लय आहे. आज आपल्या दिवसातला शेवटचा भाग आहे. त्यामध्ये मी असं पॅक करून आलोय. आई घातली थंडी लय आहे त्यामुळं आलोय. हे भैया आहेत आपले, यांचं नाव आहे सत्तूभाई. सत्तूभाईला जेवण घेऊन आलोय. जेवण वगैरे झालंय सत्तूभाईचं, घेऊन चाललोय सत्तूभाईला. लाईट नव्हती, भैयाने लाईट चालू केले म्हणून आता ब्लॉग काढायला आलो इथं शेवटचा. आज ब्रेकर जोडले व जो ब्रेकर जोडले, त्यामुळं लय काही काम झालं नाही, तरी पण दगडं फोडायचं काम केलंय भैयाने व्यवस्थित. ह्याच्या आधी क्लिपमध्ये आहे दगडं फोडायला लागलेलं त्याचं.
बस बस बस, उतना बहुत है.
चला आजच्या पुरते एवढंच. गुड नाईट, उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. चला बाय.